1 जुलै 2024 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये नवे फौजदारी कायदे लागू होत असून या कायद्याअंतर्गत हत्येच्या गुन्ह्यामध्ये 302 ऐवजी 103 आणि हत्येच्या प्रयत्नांसाठी 307 ऐवजी 109 असे बदल लागू झाले आहेत. या बदललेल्या कलमांविषयी आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होंडकर आपल्याला अधिक माहिती देणार आहेत.
आज या ठिकाणी 1 जुलै 2024 पासून जे प्रमुख कायदे आहेत, Indian Penal Code, Criminal Procedure Code आणि एव्हिडन्स ॲक्ट, हे जे स्वातंत्र्यापूर्वीचे जे कायदे ब्रिटिशकालीन कायदे होते त्याच्यामध्ये केंद्र शासनाने बदल केलेला आहे आणि या कायद्यामध्ये बदल करून 3 नवीन कायद्याचं निर्माण करून आज 1 जुलै 2024 पासून ते भारतभर सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत लागू करण्यात आलेले आहे. त्याचं कामकाज आजपासून पूर्णपणे सुरू झाले आहे. या ठिकाणी IPCचं इंडियन पिनल कोडचं नाव बदलण्यात आलं आहे. त्याचं नाव ठेवलेलं आहे भारतीय न्याय संहिता. याच्यामध्ये 356 कलमं आहेत. 20 नवीन कलमांच्या त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. ज्यांची गरज नव्हती अशी 19 कलमं रद्द करण्यात आलेली आहेत. काही गुन्ह्यामध्ये शिक्षेची वाढ करण्यात आलेली आहे आणि कमीत कमी काही गुन्ह्यामध्ये जे रक्कम होती त्या रकमेमध्ये वाढ करण्यात आली आहे. अशा प्रकारे IPCचं नामकरण भारतीय न्याय संहिता 2023 असं करण्यात आलं. त्याचप्रमाणे क्रिमिनल प्रोसिजर कोड CRPC याच्यामध्ये बदल करून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 असं त्याचं नाव करण्यात आलं. याच्यामध्ये एकूण 531 कलमांचा समावेश आहे. 9 नवीन कलमं त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तसेच 24 ज्या तरतुदी आहेत कशा पद्धतीने काम करायचं त्याच्यामध्ये ज्या 14 तरतुदी वगळण्यात आलेल्या आहेत आणि 117 तरतुदीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जो भारतीय पुरावा कायदा आहे, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, त्याच्यामध्ये भारतीय साक्ष अधिनियम 2023 असा बदल करून त्याच्यामध्ये एकूण साधारणतः 170 कलमं आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी इलेक्ट्रॉनिक जो पुरावा होता त्याच्याबद्दल तरतूद नव्हती, ती तरतूद याच्यामध्ये करण्यात आली आणि हा पुरावा म्हणून ग्राह्य धरू लागला. त्यामध्ये 2 नवीन कलमं, 6 उपकलमं त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. 24 उपकलमामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी भारतीय पुरावा कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. एकंदरीत आजपासून 1 जुलै 2024 पासून आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे जर सर्व नागरिकांनी या नमूद करतो की हे जे कलम जे आहेत, नवीन कायदे आहेत, या नवीन याप्रमाणे सुरू राहतील.
मागचे जे काही गुन्हे दाखल असतील त्याचं ते जुन्या पद्धतीने कोर्टामध्ये त्या पद्धतीने सुरूच राहणार आहेत, परंतु आजपासून जे गुन्हे दाखल होतील ते नवीन कायद्याने दाखल होतील आणि त्या पद्धतीने पुढचे कामकाज चालेल. या संदर्भात पोलीस स्टेशन लेवलवर सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचं सर्वांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे आणि याबाबत सर्वांना याबाबत पूर्णपणे माहिती आहे. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.